समुद्राच्या किनारी आलोय आणि पाण्यात नाही गेलो असं होऊच शकत नाही. हे आहे चौल गावातलं rameshwar mandir. इथे दोन वर्षापूर्वी आलो होतो मी. खूप सुंदर मंदिर आहे. आणि ह्या ठिकाणचं तळ बघा, तळ्याचं तळ्यातलं पाणी आटलेलं दिसतंय. किनारा आहे, इथे कसले खडक आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे नांदगावला. तर इथे मागेच आमचं कॉटेज आहे, म्हणजे चांगला मस्त बंगला आहे, तिथे आम्ही राहतोय. काल काल रात्री आलो आम्ही तसं. तर चला आता पहिलं तर समुद्रकिनारी जाऊयात आणि समुद्रकिनारा बघूयात. बघा समोरच बंगल्याच्या अगदी समोरच आहे इथे समोर समुद्रकिनारा. एकदम मस्त वातावरण झालंय. आम्ही जस्ट आत्ताच उठलोय बरं का, कारण काल रात्री एकदम खूप झोप लागली. आम्ही रात्री एक साडे अकरा बारा वाजेपर्यंत फिरतच होतो कोकणामध्ये. रात्री काही ब्लॉग बनवला नाही, पण आत्ता बनवणार आहे. तर बघा हा आहे इथला नांदगावचा समुद्र किनारा. असं वातावरण आहे. इकडे हे बंगले आहेत वेगवेगळे. समुद्राच्या लाटा दिसत आहेत छान अशा. रात्री खूप आतमध्ये गेल्या होत्या लाटा, आता जवळ आल्यात खूप. समुद्राच्या लाटा बघा कशा मस्त येत आहेत. आता इकडे आलोय पाण्यामध्ये पार. इथे भिजूनच टाकतील या लाटा. तर थोडस बाहेरून चालतो. लाटा एकदम किनाऱ्याला आलेल्या आहेत तिथे, त्याच्यामुळे आपलं जरा कडकडने चालायचं. समोर आपला बीच वॉक करूया तसा. या लाटांमुळे चालताच येईना पाण्यामध्ये, एकदम पाय जड होतात. काल रात्री मी इकडे गेलो होतो मुरुडला, तर इथून दहा किलोमीटरच आहे मुरुड आणि मस्त बीच आहे तो सुद्धा. रात्र होते त्याच्यामुळे एवढा काय म्हणजे जास्त पाहता नाही आला. आणि मुरुडवरूनच आपल्याला जंजिरा कि जंजिरा किल्ल्यावर जाता येतं. तर किल्ला सुद्धा बंद आहे, कारण आता बंद करून टाकलाय काही दिवसांसाठी. पाऊस सुरू होईल आता चार पाच दिवसात, त्याच्यामुळे किल्ल्यावर जाणाऱ्या होड्या पूर्ण बंद केलेल्या आहेत. आपण हा समुद्रच बघू शकतो सध्या, समुद्र किनारेच बघू शकतोय.
आता ही लाट बघा कशी येते, माझ्या पायाला लागणार. हो हो. तर मित्रांनो, माझ्यासोबत आज आहे स्वप्नील आणि सुमित. आज आम्ही फिरणार आहोत खूप. आज रविवार आहे आणि काल शनिवारी चालू होतो ना आम्ही. तर बघूया, येतानाचा नाही ब्लॉग बनवलाय, आता जातानाचा बनवूयात. फिरताना इकडे आजूबाजूचा जे काय असेल ते मज्जा येईल. आमच्या पायाचे ठसे बघा कसे दिसत आहे तिथं. आम्ही पाय टाकतोय ना तर असं डायरेक्ट खाली गाडला जातोय. हे बघा, स्वप्नीलचा पाय पण किती खाली गाडला जातोय. <laughs> अयो, इथं बघा, हे बघा, जबरदस्त पाय गाडला जातो इथं. आणि इथे एक खूप छान असं हे सापडलेलं आहे शिंपला. ह्याच्यामध्ये काय बघू, मोती सापडला तर सापडला. आणि अजून एक मस्त खजिना सापडला आपल्याला, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, उहू, कसा आहे हा शंख, सुंदर असा. चला जाऊयात. हा किनारा इथपर्यंतच आहे. इथे हे टाकलेले आहेत सिमेंटचे ब्लॉक, काय म्हणतात त्याला मला माहिती नाही, पण हे असं टाकलेलं आहे बघा. इथं समोरच्या बाजूला सगळ्या इथे को इथल्या कोळी लोकांच्या बोटी आहेत बघा, जे मासेमारी करायला जातात इथे. आणि यांनी असं इथे बीचवरच आहे ना हे टाकून ठेवलेलं आहे मुरुम. इथे मग पाणी जरा शांत राहतंय, लाटा इथपर्यंत येतच नाहीत. हे बघा, तिकडे लाटा येत आहेत पण या साईडला लाट नाही येते. सेम तिथे पण त्यांनी तसंच केलंय. समुद्राच्या किनारी आलोय आणि पाण्यात नाही गेलो असं होऊच शकत नाही. तर थोडा वेळ पाहिलं पाहिलं, शांत बीच आहे एकदम. ऊन पण खूप झालंय तसं, पण एकदम मस्त बीच आहे, सुंदर पण आहे आणि स्वच्छ पण आहे, काही घाण पण नाही या बीचवर. तर आपण स्वच्छ ठेवलंच पाय ठेवलीच पाहिजेत अशी ठिकाणं. चला आता आपण पाण्यामध्ये परत एकदा जाऊ. हा आहे सेकंड राऊंड.
पाण्यात मस्तपैकी भिजलोय. आता आंघोळ झालेली आहे समुद्रात. आता आपल्या रूमवर जाऊन आंघोळ करूयात. मस्त वाटलं या ठिकाणी येऊन. समुद्रात भिजण्याची पण मजा एक वेगळीच आहे. चला आता परत आलोय आपल्या रूमकडे. तुम्हाला रूम दाखवतो आता मस्त. या साईडला असा आलोय. इथे समोरच आपल्याला दिसते आपली टाटा पंच आणि हा आहे माऊली बंगला. हिरव्या रंगाचं गेट, माऊली बंगला. या बंगल्यात आपला स्टे आहे आजचा. बघ फणस, किती मस्त फणस आहे बघा, काटेदार. तीन फणस आहेत. आमच्या रूमच्या बाहेरची विहीर बघा. चला, हा
आंघोळ करून घ्या कोणाला घ्यायची.
मी करतो ना आंघोळ. पण आता आम्ही आता इथे आलोय नाश्ता करायला. बंगल्याच्या साईडला जिथे हट बनवलेली आहे, या हटमध्ये पोहे खायचे.
गेलंय घ्या. थांब थांब थांब.
घ्या उकडीचा मोदक घे की.
घे की. घे.
चला मित्रांनो, आता नांदगावचा हा बीच समुद्रकिनारा सोडायची वेळ झालेली आहे. आता आम्ही इथून आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत. इथे आम्ही समुद्रकिनाऱ्याच्या ठिकाणी मस्त छान छान फोटो काढलेत आणि आता चाललोय पुढे आपला प्रवास पूर्ण करायला. आता आपण चाललोय नांदगावमधून kashid चौपाटी पाहायला. इथून नऊ किलोमीटरचं अंतर आहे आणि इथून आपण सरळ जाऊ शकतोय अलिबागला kashid kashid चौपाटीपासून. तर मज्जा येणार आहे आता, खूप भारी वाटतंय. वातावरण बाहेरचं तसं ऊन जास्त असल्यामुळे गरम आहे, पण गाडीमध्ये काही वाटत नाहीये. आता जाऊयात. हे इथे असलेलं सिद्धिविनायक मंदिर आहे बघा, नांदवा नांदगावचं सिद्धिविनायक मंदिर. किती सुंदर असं श्री गणेशाचं मंदिर आहे. ओम गम गणपतये नमः. गणपती बाप्पा मोरया. हा आहे नांदगावच्या चौपाटीच्या बाजूने चाललेला रस्ता आहे. आणि इथे इथली घरं सुद्धा बघा किती छान अशी कौलारू घरं आहेत इथे सगळी. म्हणजे कोकणात माझ्या मते सगळीकडेच कौलारू घरं असतात, पण रस्ते एकदम बाप आहेत. हो, या क्रेटावाल्याला जाऊ द्या, क्रेटावाल्याचा हॉर्न जबरदस्त आहे. क्रेटावाल्याला गडबड आहे जरा. चला,
सुर्वे ग्राम.
अलिबाग छत्तीस किलोमीटर आहे इथून, kashid beach एक किलोमीटर राहिलाय. अरे म्हणता बघता बघता आपण काशीदला आलो सुद्धा. आपली लालपरी गेली बघा नुकतीच.
Famous kashid beach.
जसं जसा समुद्र किनारा जवळ आलाय तशी तशी गर्दी वाढतीये. हे आपल्याला मला वाटतं इथंच आपण गाडी लावायला लागेल. काय बोलतो?
तो कसं जेवण बिवण बनवतात मस्त.
हे थांब, इथं लावून टाकू गाडी. जाऊ दे, मागितलं तर मागितलं पैसे. हो हो हो. हे तिथं बनवत होते ना, तिथं बनवलं होतं का त्या टाईपचंच आहे नावेसाठी. आपल्या समुद्र किनाऱ्यावर भरपूर गर्दी आहे. हा हा आहे काशीदचा समुद्र किनारा, काशीद चौपाटी. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय इथून अलिबागकडे. अलिबागला जाईल की नाही माहिती नाही, छत्तीस किलोमीटरच आहे तसंही. तर पुढे ठरेल तो प्लॅन तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कळेलच. आपण काशीदची चौपाटी होती ना तिथं काही जास्त वेळ थांबलो नाही, कारण तिथे ऑलरेडी खूप जास्त गर्दी आहे आणि आपल्याला निवांत ठिकाणं आवडतात. तर तुम्ही रस्त्यामध्ये पाहिलं सुद्धा असेल की किती गाड्या होत्या तिथे. तर चला जाऊयात आता पुढे. आता आपण समुद्रावरून जाणार आहे मित्रांनो. समुद्राच्या ह्याच्यावरूनच ब्रिज आहे हा. आणि हा कोणता चौक आहे बरं, कोणता आहे रे चौक इकडचा? ओहो,
प्लॅन.
आता स्विफ्टचा पापड झाला असता माझ्याकडून.
हम्म हम्म
सीएनजी नाही ते पेट्रोल आहे. पेट्रोल आहे की आपल्याकडे. हे बघा इथे प्लांट दिसतोय एक, श्रीनाथ मस्कोबा.
शुभ्या, कुठेतरी आपण थांबून दोन तीन आंबे खाऊ.
चालेल ना.
घ्यायचे त्याला ते हाणून मला.
समोर पहा मित्रांनो, आता बोर्ड दिसतोय आपल्याला. तर महाड नव्याण्णव किलोमीटर, रोहा छत्तीस आणि अलिबाग वीस किलोमीटर. आणि इथून revdanda killa आता जवळच राहिलाय, दोनच किलोमीटर अंतरावर आहे revdanda killa आणि चौपाटी. इथून आपल्याला आता डाव्या बाजूला वळायचंय. सीट बेल्ट तुला सांगितलं होतं मी, सीट बेल्ट असलं ना गरजेचं असतं सीट बेल्ट लाव. हे बघा मित्रांनो, आता हा समुद्रावरचा पूल आहे आणि आपण revdanda killa आता हा संपला, हा पूल क्रॉस केला ना की revdanda killa आहे.
मित्रांनो, हा आहे समोरचा revdanda killa आणि इथे पण एक किल्ला दिसतोय वर या समुद्रात असलेल्या डो बेटावरती. आणि हा आहे रेवदंडाचा समुद्र किनारा. थोडासा कचरा झालाय बरं का, लास्ट टाइम आलो होतो तेव्हा खूप स्वच्छ होता. तर मित्र हो, आम्ही आता रेवदंडा समुद्र चौपाटीवरून निघालोय, समुद्र किनाऱ्यावरून निघालोय. इथे जवळच असलेल्या राम मंदिराला भेट द्यायला. खूप सुंदर असं प्राचीन काळातलं आणि एकदम मस्त मनाला शांती देणारं राम मंदिर तुम्ही बघाल आता थोड्याच वेळात. मी या ठिकाणी आधी आलेलो आहे म्हणून मी एवढं सांगतोय. हे आहे चौल गावातलं rameshwar mandir. इथे दोन वर्षापूर्वी आलो होतो मी. खूप सुंदर मंदिर आहे. आणि या ठिकाणचं तळ बघा, तळ्याचं तळ्यातलं पाणी आटलेलं दिसतंय. लास्ट टाइम आलो होतो तेव्हा पाणी खूप वर होतं. हा जो काळा पाषाण दिसतोय ना वरचा, म्हणजे त्याच्या आसपास होतं, त्याच रेंजला होतं पाणी. आता पूर्ण पाणी कमी झालंय. श्री क्षेत्र रामेश्वर चौल. हे आहे इथे असलेलं गणेश मंदिर आणि दत्त मंदिर. इथे बघा दीपमाळ केलेली आहे सुंदर अशी. हा आहे इथे असलेला नंदी मंडप. किती छान मंदिर आहे बघा, श्री rameshwar mandir. आंबे. हे आहे rameshwar mandir. या मंदिराचा कळस बघा वर आहे ह्याच्या. आणि इथे आतमध्ये शिवलिंग दिसतंय मोठं असं. हे बघा गाभारा. चला आता विठ्ठल मंदिरात जाऊया. इकडे विठ्ठल मंदिर आहे आतमध्ये.
विठ्ठल रखुमाई, विठोबा रखुमाई, महागणपती, रांजणगावचा महागणपती आणि वरद विनायक महड.
हे अजून तळ नाही घातलं त्याने.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण इथलं rameshwar mandir पाहिलं, परत एक दोन बीच पाहिले आणि आता इथून पुढे आपला अजून एक दुसरा व्हिडिओ बनतोय, तो स्पेशल असणार आहे.
नाही नाही नाही, काही जरूरत.
जरा तुम्हाला ह्याच्यावरून अंदाज येईल, तर त्याच्यासाठी हा व्हिडिओ आपण एंड करतोय आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करायची थोड्या वेळातच. तुम्हाला आत्तापर्यंतचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आपण पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कोणत्याही का कारणास्तव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.